नमस्कार, मी Tulsidas Bhoite. MiMarathiNews च्या ShantiNagarEkGundaraj मध्ये आपलं स्वागत. कार्यक्रम वगैरे हे शब्दही उच्चारावेसे वाटत नाही आहेत, कारण ज्या वस्तीत मी आलेलो आहे ही वस्ती ठाण्याच्या कळवा भागातील शांतीनगर नावाची. नाव ऐकलं की कसं वाटतं, शांतीनगर, सर्व कसं शांत असेल. म्हणजे आत्ताही तशी पाहायला गेलं तर नीरव शांतता दिसते इथे. या घराला जसं टाळं लागलेलं आहे, या घराचा पडदा बंद आहे, अशी अनेक घरं तुम्हाला इथे दिसतील. एक चिडीचूप शांतता अनेक गल्ल्यांमध्ये इथे आपल्याला आढळते. मात्र शांतीनगरमध्ये ही जी शांती आहे ना, या शांतीनगरच्या नावातली शांती ही फक्त नाममात्रच आहे. या सर्वांचे तोंड जी बंद आहेत ना, त्यामुळे ही शांती आहे. पण तोंड का बंद आहेत? यामुळे नाही की इकडची त्यांना शांती टिकवायची आहे, यामुळे बंद आहेत की त्यांनी जर तोंड उघडलीत तर इकडे जे गुंडा राज आहे ते गुंड त्यांच्या जीवनात कायमचीच चिरकाल विश्रांतीची शांती आणतील. ShantiNagarEkGundaraj. तुम्हाला वाटत असेल कदाचित आम्ही काहीतरी अवास्तव असं जास्तच मोठं करून तुम्हाला सांगतोय, कारण गुंडाराज आणि तेही आपल्या Maharashtra त, तेही Mumbai जवळ, विश्वास बसणं थोडंसं अवघड असतं. मात्र अशा प्रकारे काहीतरी नाही ते वाढवून सांगणं हा माझा आणि आपल्या मी मराठीचाही स्वभाव नाही, तसा मी कधीच करत नसतो. शांतीनगरमध्ये गुंडाराज कसा आहे? शांतीनगरमध्ये कायदा आहे तो फाट्यावर मारण्यासाठीच. शांतीनगरमध्ये वायदा आहे गुंडांचा तो फक्त त्यांच्या मनमानीचा. कसा आहे ना, तुम्हाला विश्वास बसत नसेल तर आपण या दीदीकडून ऐकूया. ही दीदी या शांतीनगरमध्येच राहते.
दीदी, कसं इकडचं म्हणजे स्थिती कशी आहे, परिस्थिती खरी? लोकांना विश्वास बसणार ना? म्हणजे तुम्ही सांगत होता मगाशी, मलाही कॅमेरा बंद असताना विश्वास बसत नव्हता तुमच्यावर.
यहाँ पे हम लोग बहुत मुसीबत से दिन गुजारते हैं और हमारे को यहाँ बहुत तकलीफ़ है और यहाँ हमें बहुत डर डर के रहना पड़ता है और बहुत तकलीफ़ उठा के रहना पड़ता है यहाँ पे.
दीदी, तुम्ही खूपच म्हणजे मी आल्यापासून पाहतो तुम्ही खूप घाबरलेला दिसता.
हो हो, आम्हाला लय भीती वाटते इथे.
त्या दिवशी आमच्या अजयने तुमची जेव्हा बातमी पाठवली तेव्हाही विश्वास बसत नव्हता की एक आई कोणीही असो, ती कोणत्याही राज्यातली असो, कोणत्याही भाषेची असो, आपल्या छोट्याशा मुलीचे, मला वाटते 13 वर्ष वय आहे तिचं, 13 वर्षाच्या मुलीचे जेव्हा ती मुलगी खरं तर तिला कळायला लागतं, नटाला थटाला आवडतं, त्या वयात तिला तिचे आपल्या मुलीचे केस भादरून टाकावे लागतात, कापून टाकावे लागतात.
जी जी हो.
का असं तुम्ही केलं?
इथे एवढा गुंडा राज आहे इथे, म्हणजे आम्हाला एवढा घाबरून ठेवला आहे माणसांनी. आम्ही इमानदारीने चालतो इथे, आम्ही गुंडा राजमध्ये जात नाही, आम्ही कोणापुढं झुकत नाही इथले गुंडापुढे. आम्ही मेहनतीचा खाते, आम्ही आपल्या घरात राहते. त्यांचं म्हणणे काय, आमच्याकडे या, आमच्याकडे काही करा, त्यांची मनमानी करू द्या तरी तरी चांगले. आम्ही नाही मनमानी करायला देत म्हणून तर आमच्याबरोबर एवढा अन्याय करायला लागलाय. हो,
एवढ्या छोट्या मुलीला ज्यांनी जे काही केलं, अत्याचार केले, कोण होते त्या नराधम?
त्यांची नावं आहे बाबू लियाकत अली मुल्ला आणि आपला 16 वर्षाचा मुलगा आहे तो. हा दोघाही मिळून माझी मुलीला 7 तास बंद करून ठेवला होता आणि 7 दिवस बंद करून ठेवल्याच्या नंतर ते आम्ही कसं कसं करून शोधून शोधून काढलं पोरीला. काढल्याच्या नंतर आम्ही चौकीला गेलो. चौकीला गेल्याच्या नंतर तिथे आमची काय कारवाई केली नाही. आम्हाला कलवा चौकीला गेलतो.
कोणत्या चौकीला गेलेलात तुम्ही? कळवा पोलीस स्टेशन.
हो, तिकडे गेली, तिथे आमची काय कारवाई झाली नाही. मग आम्ही मीडियावाल्यांना, त्या लोकांनी बोलले तुम्ही बसा, बसून राहा बोलतो.
नाही, काय बोलले ते? बसून राहा. किती तास असं बसवलं?
असं आम्हाला 24 तास बसून ठेवलेलं आहे जी.
एक दिवस घालवला त्यांनी. कोण होते अधिकारी तिकडे?
ते लेडीज होती.
महिला अधिकारी, महिला पोलीस अधिकारी होती.
हो, त्यांच्या हातात आमची केस आहे.
तिला तुम्ही सांगितलं की या चिमुरड्या मुलीसोबत, 13 वर्षाच्या मुलीसोबत त्या नराधमाने अत्याचार केले, तुम्ही सांगितलेलं तिला?
हो, ते हा पोरीने पहिले घाबरून काय बोललं की ही पोरी म्हणजे तिशी कसं का त्याला चाकू दाखवलं होतं, तिच्या हात बांधायला ठेवलं होतं आणि हिला काहीतरी पाणी पाजलं होतं. ते पाणी पाजलं म्हणून ती काय बोलता आलं नाही, बोलता आले नाही म्हणून ती एकदम शुद्ध झाली होती, बेशुद्ध झाली ती. मग ह्याच्यानंतर ते पोरीला विचारते ती काय झालं काय नाही. मग हे पोरी बोलते का ही पोरांनी माझ्याशी केले, म्हणजे 16 वर्षाची मुलाला पहिले नाव टाकलं, तो पोरांनी चाकू दाखवलं, तो मोठा मुलगा तर 22 वर्षाचा, त्याच्यावर त्याचं नाव नाही घेतलं पहिले. मग त्याच्या 16 वर्षाच्या मुलाचं नाव घेतल्यावर बोलते का हा तुझ्यावरती किती जण चढलं होतं, 40 10 जण 40 जण किती जण माणसं चढला होता.
हे महिला पोलीस अधिकारी बोलली ती या मुलीला, बेटा आपको ऐसा पूछा था उसने?
हो, बोललेत मुलीला.
जी बोल रहे क्या तेरे पर एक जन चढ़े क्या 50 जन चढ़े, मेरे को ऐसा करके बोल रहे थे पुलिस औरत ने.
त्यावेळी काय तुम्हाला त्यांचा त्या बाईचा राग नाही आला? जी कोणी भले ती असेल पोलीस अधिकारी हो,
राग आलाय तर मी काही करू शकणार नाही ना. मी गरीब आहे, मी गरीब आहे आणि माझी कोण ऐकणार नाही इथं. तर तिथे रडली मी भरपूर. मी रडून काय करू शकणार नाही ना. रडले तर आपला आसू नुसतं डोळ्याचा आसू जाणार, ह्याच्यानं पुढे काही करू शकणार नाही आम्ही.
नाही रडायला आम्ही पण नाही सांगत, रडून काही उपयोग नसतो, अशांशी लढावंच लागतं.
हो.
नंतर मग काय घडलं? त्यांना अटक केली पोलिसांनी
नंतर मग हां, अटक केले त्या लोकांना, दोघांना अटक केलं आणि एकला बालसुधागरला पाठवलं आणि एकाला जेलमध्ये टाकलं.
आणि पुढे काय झालं मग? पुढे तुम्ही सांगताय की परत तुमच्यावर हल्ले झाले.
ह्याच्यानंतर हो, ह्याच्यानंतर 10 दिवसात मी संध्याकाळी गेलते बाजारात आणि पोरी घरात होती. पोरी घरात होती तर दुकान, आता दुकान आहे तर सध्या दुकानात बसणारच पोरी माझी.
एक मिनिट, तुम्ही दुकानात होतात, तुम्ही दुकानात होतात तेव्हा नेमकं काय घडलं?
हाँ
तुमच्या अम्मा बाहेर गेलेल्या मार्केटमध्ये त्या सांगतात, कारण कसं आहे की तुम्ही जे सांगाल त्याच्यावर लोक जास्त विश्वास ठेवतील, त्यामुळे काय नेमकं तेव्हा घडलं तुम्ही जेव्हा दुकानात होतात?
जी जी। मेरी मम्मी जब बाजार गई थी तो घर में मैं अकेली थी और दुकान संभाल रही थी. उतने में उन लोग देखे होंगे मेरी माँ बाहर गई थी शायद, तो लोग सब घर वाले मिलके आए मेरे को मारने के लिए, पकड़ने.
मारा आपको?
तो बाहर निकाल निकाल के बाल खींच खींच के लात पैर भूख का पूरा बदन में इधर उधर सब जगह मारे मेरे को पकड़ के.
कितने लोग थे वो?
सर उसके पूरे फैमिली थे घर के,
कितने लोग थे? 4, 5, 6?
4 जन थे सर, और दूसरे भी तो आए थे उसके दूसरे फैमिली भी.
4 जन थे और बड़े लोग थे सभी उनके साथ, दूसरे फैमिली के लोग भी आए और सब ने मिलके आपको लातों से, हाथों से, सबसे मारा आपको, गिरा गिरा के मारा.
हाँ जी जी जी
कोई अगल बगल में रहने वाला कोई आगे नहीं आया बेटा आपको बचाने के लिए?
जी कोई नहीं आया इधर.
क्यों ऐसा हुआ होगा आपको लगता है?
जी इधर के सब नगर सेवक से सब डरते इधर.
और उन लोगों से
हम लोग का साथ जो देते उन लोग को भी मारते, वो सब लाइट पानी बंद कर देते, ऐसा ऐसा करते उन लोग के साथ. इधर लोग कोई भी हम लोग का साथ नहीं देती है.
बेटी बता रही है कि अगर कोई आपका साथ देता है तो उसको मारपीट भी होती है.
हाँ, और उसको डराया जाता है.
और मैं समझ सकता हूँ की झोपडपट्टी में राहताना, झोपडपट्टीत राहताना लाईट, पाणी हे मिळणं खूप मोठी गोष्ट आहे.
मोठी गोष्ट.
काय
मी त्या दिवशी मार्केटला गेली होती. मार्केटला गेलो तर मी मार्केट घेऊन परत येत होती, तेवढ्यात माहीत पडलं की माझी मुलीला त्या लोकांनी धरून मारलं. मारलं तर मी येऊन बघते तर घरात पोरी नाही आहे, सगळं बंद, घर दुकान बंद होतं. आणि पोरी गेलं डायरेक्ट दवाखान्यात. दवाखान्यात गेलं, शिवाजी हॉस्पिटलला गेले. शिवाजी हॉस्पिटलला गेलं आणि ते आरोपीचे जेवढं आहे आरोपीचा रिश्तेदार सगळे त्या लोक पोलीस चौकीला होते आणि माझी मुलगी दवाखान्यात होती.
आणि मग ह्याच्यानंतर मी धाडपड गेलो, चौकीला गेलो, चौकीला विचारलं माझी मुलगी आली काय, बोलते नाही ते नाही आहे, दवाखान्यात जाऊन बघा तुम्ही. मग आम्ही दवाखान्यात गेले, तिकडे कोण पोलीसवाले नव्हतं, कोणच नव्हतं. माझ्या घरातलं होतं आणि माझी मुलगी, मला मुलगा होता तिकडं, आणि ते माझ्या मदत करतात ते माणसं होतं. आणि तिथे गेलं, दवा पाणी केलं, मग परत चौकीला पाठवले आम्हाला. पाठवल्याच्या नंतर काय बोलतं की तुम्ही लोकांनीच मारहाण केले.
तुम्ही लोकांनी, म्हणजे तुम्ही, तुमची ही कोवळी मुलगी छोटीशी आणि तुमचा तो हिच्याच वयाचा मुलगा, तुम्ही लोकांनी त्या गुंडांना मारहाण केली.
हां, हो हो
हे कोणाचं म्हणणं होतं?
हो, आम्ही मारहाण, चौकीचं म्हणणं होतं.
चौकीचं म्हणजे पोलिसांनी.
हो, आम्हीच मारामारी करते म्हणून बोलते.
हे कोण पोलीस बोलले तुम्हाला? हे असं कसं?
आता त्यांनाच माहिती आहे, असा का आम्हाला आरोप टाकतोय आमच्यावरच, आमची मुलीचा बलात्कार होतोय, उलट आमच्यावरच.
हे नंतर यानंतर सुद्धा तुम्हाला सातत्यानं मारहाण होत राहिली.
हो हो.
म्हणजे तुमची तक्रार मी वाचली, त्या तक्रारीत म्हटलेलं आहे हे किती वेळ अशी मारहाण झाली गेल्या काही महिन्यात?
ह्याच्यानंतर ते आता ते आरोपी बंद झाल्यापासून, बाबू मुस्तफा बंद झाल्यापासून 6 महिन्यापासून आमच्याबरोबर अत्याचार होत आहे इथं नेहमीच नेहमीच.
किती महिने अशी मारहाण सुरू आहे? नेहमीच येतात.
म्हणजे काय, बाहेर फिरण्यासारखं नाही आहे, फिरण्यासारखं नाही आहे. माझी पोरीला काय ना काय घाण शब्द बोलतोय, मला पण बोलतोय, लेकिन आम्ही गप्प राहते, आम्ही जाऊ द्या, जे त्यांच्या तोंडात आहे ते तोंड कधी बंद करू नाही शकणार आम्ही. तोंड आहे ते चामड्याचं तोंड आहे, ते काही पण बोलू द्या, आम्हाला काय करायचं, आम्ही मान खाली करून आपल्या घरात राहते गप्प करून.
खरं तर तसंही व्हायला नको. म्हणजे कायद्यात जे बदल झाले त्यानुसार आता असे शब्द जरी कोणी नराधम वापरत असेल ना तरी त्याच्यावर गुन्हा दाखल होतो बाहेरच्या पांढरपेशांच्या जगात.
हो,
मात्र इथे तुम्ही बोलता की ते मान्य आहे तुम्हाला की ते बोलले तरी काय करणार, जगायचं आहे.
काय करणार, जगायचंच आहे.
आणि मला वाटतं मी जर चुकत नसेल बेटा, जब आप टॉयलेट के लिए जा रही थी तभी उन्होंने आपके साथ गलत हरकत की थी.
जी.
म्हणजे खरोखरच प्रश्न पडतो, एकीकडे आम्ही खूप
टॉयलेटला आम्हाला बाहेर जायला लागते, तिकडे जंगल आहे, कंपनीमध्ये जंगल आहे, जंगलमध्ये जायला लागते, ओपन जागा आहे नाही आहे इथे, टॉयलेट नाही आहे.
टॉयलेट बनवलेले नाही आहेत. म्हणजे आम्ही मोठ्या बाता मारतो की आमची गावं कशी हागणदारी मुक्त होतील, गावासाठी बोलतो, आणि तुम्ही शहरात राहताय, ठाण्यासारख्या ठिकाणी राहताय आणि इकडे ही स्थिती आहे.
बस असंच शहरात राहतं.
आता ते गुंड सुटून आले, तुम्ही मगाशी
सुटून आलाय ते गुंडा आम्हाला सुटून आलं ते आम्हाला माहीत नव्हतं, आम्हाला कधी बोलवलं पण नाही तिकडे तर तुम्ही या काहीतरी बोलायचं बिलायचं काही, आम्हाला कोरड्यात पण नाही बोलवलं, आम्हाला चौकीला पण बोलवलं नाही. आणि ते आरोपी सुटून पण आलं, आल्याच नंतर आम्ही त्याला घाबरून अजून पोरीला आम्ही पहिले केसा काढून टाकले मी, ते पोरीला कोणी बघू नाही म्हणून आम्हाला एवढं भीती करून ठेवलं आहे. आम्ही पोरीचा आमची सन्मान वाचवायसाठी आम्ही पोरीला लपून ठेवले. माझ्या पोरीला मी जास्त बाहेर काढत नाही.
ते म्हणजे ते तुम्ही त्या म्हणजे खरोखर ते पाहणं सुद्धा, म्हणजे खरं सांगतो
हे बघा, हे माझी पोरीचा केस आहे, एवढा लांब लांब केस आहे.
लांब केस होतं, छोटे पण केस नाही.
खरोखरच म्हणजे एक मुलगी 12-13 वर्षाची, जिला खरं तर या वयात म्हणजे मगाशी मी म्हटलं सुद्धा तुम्हाला की नटणं मुरडण्याचं वय, स्वतःचं वेगळ्या हेअरस्टाईल करायचं वय, आणि त्या वयात तुम्हाला तुमच्या मुलीचे केस अशा पद्धतीने कापावे लागले. तुम्ही आता जे म्हणाल ते भयान आहे, म्हणजे खरं सांगतो, एवढे लांब सडक केस होते बेटा तुझे.
हो.
मतलब।
खरं तर विश्वास बसत नाही असं हे वास्तव, हे भयान वास्तव आहे. म्हणजे आपण मोठमोठ्या बाता मारतो. या आई मुलीशी बोलताना खरं सांगतो तुम्हाला, म्हणजे अनेकदा सांगितलं जातं की पत्रकार म्हणून तुम्ही खूप तटस्थ राहायचं असतं. तुम्हीच सांगा, हे असं स्वतःचं माणूस पण विसरून पत्रकार म्हणून तटस्थ वृत्तीनं असं बोलू शकतो काय? मला वाटते शांतीनगरमधल्या गुंडाराजचा यापेक्षा मोठा पुरावा काही असणार नाहीये. प्रश्न एवढाच आहे, या पुराव्याकडे पाहण्यासाठी विधान भवनात बसलेल्या, मग ते विधान परिषदेतले असोत विधानसभेतले असो, एका तरी आमदाराला वेळ आहे का? केवळ मायलेकींनी या सांगितलं ना म्हणून मी त्यांच्यावर काय विश्वास ठेवू शकत नाहीये, कारण त्यांच्या वेदना, त्यांच्याकडे असलेले कागदपत्र खरं तर त्यांच्यावर विश्वास ठेवण्यासाठी पुरेसे आहेत, सबळ आहेत. तरीसुद्धा नेमकं खरोखर शांतीनगरमध्ये तसं गुंडाराज आहे का हे जाणून घेण्यासाठी आपण या गल्लीतच प्रयत्न करूया, या झोपडपट्टीच्या. तुम्ही काही बोलाल आमच्याशी? हां, नाही, इकडे जे काही घडतं, हे गुंड इकडे एवढे हे करतात, तुम्हाला बोलायचं नाही काही?
आम्ही इथं राहत नाही ना, आम्ही इथं राहत नाही.
कुठे राहता तुम्ही मग?
आम्ही भांडुपला राहतो.
खरं तर शेजारीच राहणारे, त्यांना सर्व काही माहिती आहे, तरीसुद्धा इथे आम्ही राहत नाही असं सांगून एक उत्तर मिळत आहे, त्यातून बरंच काही कळतं आहे आपल्याला. एक मिनट भाई साहब, 2 मिनट आएंगे आप? यहाँ पे जो कुछ होता है बेटे के साथ इनके हुआ, आपके पड़ोसी के, क्या कुछ?
कुछ मालूम नहीं, हमको तो मालूम नहीं कुछ, हम तो सोए रहते हैं।
हाँ, हे दुसरं उदाहरण आहे. म्हणजे एक महिला, तिचे स्वतःची तशीच एक छोटीशी मुलगी आहे, तिची हिंमत होत नाही करता, म्हणजे त्या म्हणतात की मी ते राहतच नाही तिथे, आपण त्या घरातच जाऊन त्यांना भेटलो तरीसुद्धा. दुसरे अगदी शेजारी एक छोटीशी गल्ली सोडून राहणारे हे शेजारी आहेत, ते सुद्धा म्हणतात की मी तर कामावरून येतो, झोपतो, मला काही माहीतच नाही काय घडलं ते. ताई तुम्ही इथेच राहता?
तिकडे राहते.
हां, हे जे काही या वस्तीत घडतं तुम्ही काही बोलाल याच्यावर? म्हणजे खरं तर मला वाटतं हे 3 लोकांशी बोलण्याचा जो आपण प्रयत्न केला ना, त्यातूनच सारं काही स्पष्ट होतंय की या वस्तीत कायद्याचे राज्य नाहीच आहे. या वस्तीत असलंच तर शांतीनगरमध्ये आहे ते फक्त गुंडाराजच.
ShantiNagarEkGundaraj मधील प्रत्येक सामान्य माणसाचे जीवन या गुंडाराजमुळे, गुंडाच्या दहशतीमुळे या चरकात पिळून निघणाऱ्या या ऊसासारखं झालेलं आहे. हा ऊस जसा चरकातून बाहेर येतो, त्यातला संपूर्ण रस संपतोय, तसंच रस निघालेला हे चिपाड जे उरतं तसंच रस नसलेलं असं त्यांचं नीरस असं जीवन झालेलं आहे. त्यांच्या जीवनात काही तसा अर्थच उरत नाही आहे. आपण पाहिलं की ती छोटीशी मुलगी, 13 वर्षाची मुलगी, तिला ज्या अत्याचारांना तोंड द्यावं लागलं ते ऐकताना मन गलबलत होतं. हे असं भयान वास्तव, ही अशी भयान झोपडपट्टी जिथं गुंडाराज आहे ती आम्ही तुमच्यासमोर का मांडतोय हा प्रश्न कदाचित तुम्हाला पडला असेल, कारण आपल्या घरांमध्ये मध्यमवर्गीय जीवन जगत, कनिष्ठ मध्यमवर्गीय जीवन जगत आपण सुखानं जगतो. कोणी सोसायटीत राहतो, कोणी चाळीत राहतो. हे भयान वास्तव पाहणं खूप कठीण असतं, कळतं मला. तरीसुद्धा कोणत्याही चॅनलच्या टीजीमध्ये, टार्गेट ग्रुपमध्ये नसलेली ही वस्ती आम्ही तुमच्यासमोर आणतोय, कारण तिचा संबंध तुमच्या माझ्या जीवनाशी आहे. हे गुंड जे इथे माजलेले आहेत, या गुंडांना वेळीच प्रतिबंध केलाच पाहिजे, नाहीतर ते घाणीत लोळणाऱ्या त्या डुकरांसारखे जास्तीच माजतील, त्यातच त्यांना आनंद मिळतो आणि ते सामान्यतः शोषण करतात. अवघ्या 13 वर्ष त्या चिमुरडीला त्यांनी जसं लक्ष केलं, त्यांना आपण वेळीच रोखलं पाहिजे. कायद्याचं रक्षण करणाऱ्या यंत्रणेला सुद्धा तसं करण्यासाठी भाग पाडलं पाहिजे, नाहीतर हे माजलेले गुंड, वासनेने वखवखलेले नरपशु उद्या तुमच्या माझ्या घरावर सुद्धा धडक देतील आणि कोवळ्या जीवांना लक्ष केल्याशिवाय राहणार नाहीत. आता वेळ आली आहे एक लढा देण्याची, यांना बजावण्याची की आमच्या आया बहिणी मग त्या झोपडपट्टीत राहणाऱ्या असो, आमच्या घरादारात राहणाऱ्या असो, त्या तुमच्या बापाची प्रायव्हेट प्रॉपर्टी नाही आहे. या गुंडांना आपण, वासनेने वखवखलेल्या या गुंडांना आपण बजावून सांगितलंच पाहिजे.